पीएमआरडीएच्या प्रारूप विकास आराखड्याबाबत दाखल 8 याचिकांवर आज मुंबई उच्च न्यायालयाच्या आलोक आराधे आणि संदीप मारणे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. पीएमआरडीएने दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रावर निर्णय देत 8 याचिका निकाली काढण्यात आल्या. मात्र पुणे महापालिकेत समाविष्ट 23 गावांसाठी दाखल याचिका अद्याप प्रलंबित ठेवण्यात आली असून पुढील सुनावणी 25 ऑगस्ट रोजी होणार आहे. याचिकाकर्त्यांचे वकील ॲडव्होकेट संजीव गोरवाडकर आणि ॲडव्होकेट ऋत्विक जोशी यांनी ही याचिका केवळ आराखड्यावर नाही तर पुणे महानगरपालिकेच्या अधिकार क्षेत्रावर आहे असे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले. यावर न्यायालयाने याचिका प्रलंबित ठेवत निर्णय राखून ठेवला. याचिकाकर्त्यांनी पीएमआरडीएला पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील गावांवरील आराखडा तयार करण्याचा अधिकार नसल्याचं नमूद केलं होतं. हा अधिकार महानगरपालिकेचाच असून 74व्या घटना दुरुस्तीचा भंग झाल्याची भूमिका मांडण्यात आली. पुढील टप्प्यात पीएमआरडीएच्या आयुक्तांना या गावांसंदर्भात कोणताही घाईघाईचा निर्णय घेऊ नये अशी विनंती करणार असल्याचे UjjwalKeskar यांनी सांगितले. तसेच आराखड्यावर झालेल्या खर्चाची जबाबदारी ठरवावी अशी मागणीही करण्यात आली.
PMRDAचा DP आज रद्द झाला. हायकोर्टाने शिक्कामोर्तब केलं. 8 याचिका फेटाळून लावल्या. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, कारण PMRDAला DP करण्याचा अधिकार नाही हे आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत समाविष्ट झालेल्या 23 गावांसाठी राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणि महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता, भारतीय जनता पार्टीला DP करण्याचा अधिकार मिळू नये यासाठी PMRDAला विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्त केलं आणि या 23 गावाचा खेळ खंडोबा महाविकास आघाडीने केला. आज हायकोर्टामध्ये आम्ही या विषयी केलेल्या 3 याचिका सोडून सर्व याचिका या निकाली निघालेल्या आहेत. आता आमच्या याचिकेवर आमचा मुद्दा हा होता की 74व्या घटना दुरुस्तीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेला विकास आराखडा तयार करण्याचा अधिकार आहे. पुणे महानगरपालिकेने विकास आराखडा तयार करण्याचा इरादा जाहीर केला होता, परंतु राजकीय कारणासाठी घटनेने दिलेले अधिकार डावलले. त्याविरुद्ध आम्ही आलो. आमचा लढा चालू राहील आणि 23 गावांचा विकास आराखडा पुणे महानगरपालिकेलाच करायला मिळाला पाहिजे ही आमची आग्रहाची मागणी आहे. त्यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना भेटणार आहोत. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.